हॅलो, हाय, नमस्कार मंडळी. चला तर आज मी तुमच्यासोबत आंब्यापासून तयार होणारी एक जबरदस्त आणि सगळ्यांनाच घरात अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल अशी रेसिपी शेअर करणार आहे. आणि हो, बनवायला फक्त 10 ते 15 मिनिटात लागतात, पण संपते अगदी चुटकीसरशी. इतकी जास्त चविष्ट अशी आजची आपली ही रेसिपी होणार आहे. यामध्ये फक्त 2 ते 3 वस्तूंचा वापर आपण करणार आहोत. पावसाळा सुरू झाला की आंब्याचा सीझन थोडासा कमी होतो, आंबे बाजारात मिळत नाही, तर आंब्याचा सीझन आहे तोपर्यंत ही रेसिपी एकदा नक्की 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 ट्राय करा. चला तर या रेसिपीसाठी मी इथे एक मोठा असा पिकलेला आंबा घेतलेला आहे. आंबा स्वच्छ धुवून पुसून त्यानंतर आपण या आंब्याच्या अशा पद्धतीने फोडी करून घेतलेल्या आहेत आणि आपल्याला आतला हा पल्प हवा आहे. त्यासाठी आतला जो गर मी आंब्याचा काढून घेतला आहे तो एक वाटी भरलेला आहे. आपल्याला मोजून सगळं साहित्य घ्यायचं आहे आणि मिक्सरला छान आंब्याचा पल्प तयार करून घ्यायचा आहे. हवं असल्यास थोडंसं पाणी किंवा दूध ह्याच्यामध्ये घालू शकता. मी काहीच न घालता आंब्याचा रस किंवा पल्प अशा पद्धतीने काढून घेतलेला आहे. त्यानंतर गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी 3 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप व्यवस्थितपणे छान गरम झालं की आपण याच्यामध्ये घालणार आहोत 1 कप बारीक रवा. जी वाटी आहे त्यांनीच मी सगळी मापं घेतलेली आहे, बघू शकता. आणि बारीकच रवा वापरायचा, जो आपण लाडूसाठी वापरतो किंवा शिऱ्यासाठी वापरतो तोच रवा इथे घ्यायचा आहे. जाड रव्याचा वापर इथे करायचा नाही आहे. आणि थोडासा रवा तुपामध्ये घालून बघायचा. तुपामध्ये छान रवा टाकल्यानंतर फसफसून आला की आपण याच्यामध्ये सगळा रवा घालणार आहोत. थंड तुपामध्ये रवा घालायचा नाही, व्यवस्थितपणे तूप छान मंद गॅसवरती गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर 1 वाटी रवा इथे घालून घ्यायचा आहे. गरम तुपामध्ये रवा घालून घेतला की रव्याचे जे दाणे आहेत किंवा ग्रॅन्युल्स आहेत मस्तपैकी छान फुलून येतात आणि मग हा जो रवा आहे या रेसिपीमध्ये कच्चा कच्चा लागत नाही, त्यासाठी आपण ही ट्रिक वापरलेली आहे. त्यानंतर आपल्याला 12 ते 15 मिनिटांपर्यंत मस्त मंद गॅसवरती अगदी लो फ्लेमवरती हा जो रवा आहे तो भाजून घ्यायचा आहे. घरामध्ये मस्त एकदम छान याचा सुगंध दरवळेपर्यंत आपण रवा भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. तोपर्यंत रवा भाजेपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवरती एक वाटी भरून पाणी दुसऱ्या गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवून देणार आहोत, कारण आपल्याला या रेसिपीमध्ये थोड्या वेळानंतर गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर मी दुसऱ्या गॅसवरती हे गरम पाणी होण्यासाठी ठेवलेलं आहे. सोबतच आपला जो रवा आहे तो सुद्धा इथे मस्तपैकी छान खरपूस आपण इथे भाजून घेतलेला आहे आणि याचा रंगसुद्धा हलकासा चेंज झालेला आहे, बघू शकता. मस्त गुलाबीसर रंगावरती आपला रवा भाजून तयार आहे. रवा इथे जितका मंद गॅसवरती छान सुगंध दरवळेपर्यंत आपण भाजून घेऊ तितकाच आपला हा पदार्थ चविष्ट होणार आहे. त्यानंतर सोबतच आपल्याला गॅसची फ्लेम कमी करून एक अजून तयारी करून घ्यायची आहे, ती म्हणजे एका स्टीलच्या प्लेटला किंवा ताटाला अशा पद्धतीने तुपाचा हात लावून घ्यायचा आहे, थोडंसं ग्रीसिंग करून घ्यायचं आहे. थोड्या वेळानंतर आपण याचा वापर करणार आहोत. नंतर बघू शकता रव्याचा कलर अजून थोडासा बदामी झालेला आहे आणि जवळपास टोटल इथे 14 ते 15 मिनटं झालेले आहेत. आपला रवा मस्तपैकी खरपूस रंगावरती इथे भाजून तयार आहे. आता जो आपण आंब्याचा पल्प किंवा मँगोचा पल्प इथे तयार करून घेतलेला होता तो ह्याच्यामध्ये मी घालून घेतलेला आहे. तर एक मोठी वाटी भरून आंब्याचा पल्प इथे वापरलेला आहे. व्यवस्थितपणे छान रव्यामध्ये आंब्याचा पल्प आपण मिक्स करून घेतलेला आहे.
त्यानंतर ह्याच्यामध्ये मी पाऊण वाटी साखर घातलेली आहे. तर 1 वाटी रवा होता, 2 वाटी आंब्याचा पल्प होता, म्हणजे छोट्या वाटीने 2 वाटी आणि एक मोठी वाटी जर घेतली तर 1 वाटी भरून होता. आणि त्यासाठी मी इथे पाऊण वाटी म्हणजे ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला आहे त्या वाटीने पाऊण वाटी मी साखर घातलेली आहे. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही 1 वाटी साखरसुद्धा इथे घालू शकता. व्यवस्थितपणे सगळं साहित्य इथे मिक्स करून घेतलेलं आहे. 1 ते 2 मिनिटांपर्यंत व्यवस्थितपणे छान याला परतून घेऊया. आणि रवा बघू शकता एकदम छान आंब्याचा पल्प याच्यामध्ये घातला की छान मस्तपैकी फुलून आलेला आहे. त्यानंतर आपण दुसऱ्या गॅसवरती जे पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं ते पाणी आपण याच्यामध्ये अर्धी वाटी घालणार आहोत. गरज वाटेल तसं आपण याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. सुरुवातीला मी फक्त अर्धी वाटी घातलेला आहे, कारण एकदमच जर खूप जास्त पाणी याच्यामध्ये घातलं तर खूप जास्त पातळ मिश्रण होऊ शकतं आणि मग आपण ज्या वड्या तयार करणार आहोत त्या व्यवस्थितपणे सेट होणार नाही. त्यासाठी सुरुवातीला अर्धी वाटीच पाणी घातलेलं आहे. आवश्यकता वाटल्यास आपण अजून घालणार आहोत. पाण्याऐवजी तुम्ही इथे दुधाचा सुद्धा वापर करू शकता, पण ही जी आंब्याची बर्फी आहे जी आज आपण बनवत आहोत ती जास्त दिवस टिकण्यासाठी म्हणजे 4 ते 5 दिवस टिकण्यासाठी आपण याच्यामध्ये पाण्याचा वापर केलेला आहे. याची चव अजून जास्त वाढवण्यासाठी मी याच्यामध्ये 2 ते 3 चमचे दूध पावडर किंवा मिल्क पावडर घातलेली आहे. जर असेल तर तुम्ही खवासुद्धा वापरू शकता. पाव वाटी खवा घातला तरीसुद्धा एकदम छान चव येते. खवा नसेल तर मग अशा पद्धतीने 2 ते 3 चमचे दूध पावडर किंवा मिल्क पावडर घालून अजून आपण 3 ते 4 मिनिटांपर्यंत लो फ्लेमवरती याला परतून घेणार आहोत. तर जे पाणी आपण गरम करून घेतलेलं होतं त्यामधलं फक्त मी अर्धी वाटीच पाणी या आंबा बर्फीसाठी वापरलेलं आहे, कारण आपण याच्यामध्ये 1 वाटी भरून, मोठी वाटी भरून किंवा एका अख्ख्या आंब्याचा रस याच्यामध्ये घातलेला आहे. त्यासाठी एक्स्ट्रा याच्यामध्ये पाणी किंवा दूध घालण्याची गरज पडलेली नाही आहे. त्यानंतर अजून 1 चमचा साजूक तूप वरून घातलेला आहे आणि अगदी चिमूटभर याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे, कारण कुठल्याही गोड पदार्थामध्ये हलकंसं चिमूटभर मीठ घातलं की त्याचा स्वाद अजून जास्त वाढतो. अजून थोडंसं 2 ते 3 मिनिटांपर्यंत याला मस्त मंद गॅसवरती परतून घेऊया. आता आपलं हे मिश्रण इथे तयार आहे. ज्या ताटाला किंवा प्लेटला आपण तूप लावून बाजूला ठेवलेलं होतं त्यामध्ये हे सगळं बर्फीचं मिश्रण घालून घेऊया आणि स्पॅच्युलाच्या मदतीने अशा पद्धतीने आपण याला थापून घेणार आहोत. तर एकसारखं थापून घ्यायचं आहे. मिश्रण गरम आहे तोवरच आपल्याला अशा पद्धतीने याच्या ज्या कडा आहेत त्या प्लेन करून घ्यायच्या आहे, म्हणजे जी बर्फी आहे त्याला आकार मस्त येतो आणि व्यवस्थितपणे ती सेट व्हायलासुद्धा मदत होते. तर अशा पद्धतीने प्लेटमध्ये आपण ही जी सगळी बर्फी आहे ती सेट होण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर 1 ते 1.5 तासासाठी मी रूम टेम्परेचरवरती याला थंड करून घेतलं आहे, सेट करून घेतलं आहे. तर 2 तासानंतर बघू शकता आपली जी बर्फी आहे आंबा आणि रव्याची बर्फी अजिबात बाहेरचं साहित्य लागत नाही, मस्तपैकी छान इथे सेट झालेली आहे. आणि आंब्याचा सीझन आहे तोपर्यंत नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा. घरात सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल अशी ही 4 ते 5 दिवस टिकणारी आंब्याची वडी किंवा आंबा बर्फी तयार आहे. बघू शकता मस्तपैकी मी याचे काप करून घेतलेले आहेत. त्यानंतर ह्याच्यावरती तुम्ही हवं असल्यास ड्रायफ्रूट्सचे किंवा काजू बदामाचे काप इथे लावू शकता. मी इथे जे केक डेकोरेट करण्यासाठी शुगर बॉल्स किंवा जे डेकोरेशनचे साहित्य मिळतं त्यांनी याच्यावरती गार्निशिंग करून घेतलेली आहे. तर आपली ही झटपट अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होणारी आंबा बर्फी किंवा रव्याची आंबा बर्फी तयार झालेली आहे. अतिशय बनवायला सोपी आहे, अजिबात बिघडण्याचे चान्सेस नाही आहे. सगळं साहित्य तुम्हाला प्रमाणासहित मी मेजरमेंटसहित दिलेलं आहे. तर कुणीही अगदी पहिल्यांदा जरी बनवणार असाल तरीसुद्धा परफेक्ट जमेल याची खात्री तुम्हाला देते. आणि ही बर्फी अगदी तोंडात टाकताच विरघळते, इतकी जास्त सॉफ्ट होते. तर याच्या वड्या मी थंड झाल्यानंतर तुम्हाला कापून दाखवते, बघू शकता अशा पद्धतीने अगदी झटपट तयार होणारी, कमी साहित्यात तयार होणारी आंब्याची बर्फी किंवा आंब्याची वडी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आता ही आंबा बर्फी तुम्हाला तोडून दाखवते, बघू शकता किती जास्त सॉफ्ट झालेली आहे. अजिबात त्याच्यामध्ये खवा किंवा मावा आपण वापरलेला नाही आहे, तरीसुद्धा एकदम सॉफ्ट होते, तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही आंबा बर्फी नक्की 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 ट्राय करा. तर आजची ही आंबा बर्फीची रेसिपी तुम्ही बनवून 4 ते 5 दिवसांसाठी ह्या ज्या वड्या आहेत फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता, अजिबात खराब होत नाहीत आणि याचा आस्वाद घेऊ शकता. तर आजची रेसिपी कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.